रामकृष्ण हरीच्या जयघोषाने पुणे नगरी दुमदुमून गेली आहे. देहूतून संत तुकाराम महाराज पालखी आणि आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पुण्यासाठी वीस जून रोजी दाखल झाल्या. आषाढी वारीनिमित्त मुख्य दिंडीबरोबरच चालणाऱ्या उपदिंड्यांच्या धायरी परिसरातील व्यंकटसाई होंडा, राजमाता जिजाऊ नवरात्र उत्सव मंडळ आणि न्यू आर्या फाउंडेशन यांच्यातर्फे वारकऱ्यांचं विशेष स्वागत करण्यात आलं. आळंदी ते पंढरपूर पायी यात्रा करणाऱ्या श्री विठ्ठल रुक्माई मंदिर, शहापूर, जिल्हा नांदेड या उपदिंडीतील महिला, बाल आणि पुरुष वारकऱ्यांची सेवा करण्याची सेवा करण्याची संधी मिळाली, ही खूप समाधानाची बाब आहे, असे व्यंकटसाई होंडाचे संतोष कदम यांनी सांगितले. महिला आणि पुरुष वारकऱ्यांकडून अभंग, भजन गाऊन परिसरातील वातावरण भक्तिमय करून टाकले. व्यंकटसाई होंडातर्फे महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. दुपारी एक नंतर महाप्रसाद घेऊन वारकरी भक्तिभावात लीन झाले. पुन्हा भजन अभंगाला सुरुवात करण्यात आली. श्री विठ्ठल रुक्माई मंदिर दिंडीचे प्रमुख हरिभक्त परायण दत्ता महाराज गीते, यल्लावर साय रेड्डी, केतन शिंदे, न्यू आर्या फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष कदम, राजमाता जिजाऊ नवरात्र उत्सव मंडळ रामचंद्र पोळेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कैलासवासी हरिश्चंद्र अण्णा दांगट यांचे वारीच्या निमित्ताने स्मरण करण्यात आले.
शहापूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर शहापूर तिथून दिंडी प्रस्थान झाली. तिथून मुक्काम दर मुक्काम करत करत आम्ही आळंदीला आलो. आळंदीला आमचा आनंदाचा प्रवास झाला. ठाण्यानं थोडंसं आम्हाला त्रास दिला, पण त्याचा आम्हाला काही आनंद आनंदाच्या पुढे त्याचं काही वाटलं नाही. सगळं आनंदी आनंद झाला. तिथून बी आम्ही निघालो. काल दुपारचा मुक्काम मध्यंतरी होता. तिथून चलत चलत इथपर्यंत आलो आणि इथं रात्रीची पंगत आपल्या हरिश्चंद्र अण्णा दांगट यांच्या स्मरणार्थ आम्हाला त्या ट्रस्टच्या वतीनं आम्हाला पंगत भेटली. आणि सकाळी आजचा सकाळचा कार्यक्रम म्हणजे सकाळी नाश्ता आमचे संतोषराव कदम साहेब, साई हिरो होंडा सर्व्हिसिंग यांचे मालक, त्यांच्याकडून आमचा सकाळची फराळाची पंगत झाली आणि त्याच्यानंतर आता जेवणाची पंगत त्यांचीच आहे. तरी आमचा प्रवास असणारा आनंदाचा सुखरूप चालत आहे आणि इथून पुढचाही आमचा प्रवास आनंदाचा चालावा. आमची असाच कालक्रमण आमचा दिवसेंदिवस आमच्यात डोळ्यात प्राण आहे तोपर्यंत चलावा अशी माऊलीची आम्ही प्रार्थना करतो.
गेल्या दोन वर्षापासून शहापूरवरून नांदेड जिल्ह्यातून आलेले हे वारकरी दोन वर्षापासून या ठिकाणी येतात आणि या वारकऱ्यांची या राजमाता जिजाऊ नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी आलेल्या सर्व वारकऱ्यांची सेवा करतो. आमच्या अण्णासुद्धा गेल्या वर्षी या वारकऱ्यांच्या सेवेसाठी होते, पण दुर्दैव त्यांचं असं की या सेवेसाठी त्यांना अटॅकनी गेल्यामुळे ते यावर्षी नाहीत. पण त्यांच्या पाठीमागं आमचे आम्ही आणि त्यांचे जावई केतनजी शिंदे आम्ही या आलेल्या वारकऱ्यांची सर्वांची या ठिकाणी सेवा करू. रात्रीसुद्धा मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी पंगत दिलेली आहे, सकाळचा नाश्ताही दिलेला आहे आणि आत्ताची पंगत व्यंकटशाही वंडाच्या यांच्या वतीने आताही देण्यात आले. असंच हे वारकऱ्यांचं पुण्य आमच्या पदरी पडो.
संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊलींचे पालखींचं आगमन काल पुण्यामध्ये झालं. पुणेकरांचं मोठं भाग्य की त्या पालखी सोहळ्याचा आनंद हा पुणेकरांना घेता येतो व सर्व पुणेकर प्रत्येक ज्याची जेवढी ऐपत असल्या कारणे तो तेवढंच मदत प्रत्येक वारकरीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आम्ही त्या पद्धतीत या दिंडीचे स्वागत मागच्या वर्षीपासून चालू केले आहे. सदर मदत ही फक्त एका माणसाकडची किंवा एका मंडळाची नसते, तर त्याला जोडलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांची ती मदत नेहमी असते. जसे की आपले कदम साहेब किंवा मग कोळेकर साहेब किंवा मग ते आमचे देवेंद्र गुरुजी असतील किंवा पी सी एम सीचे पी एम सीचे आपले सिंहगड रोडवरील माने साहेब असतील व त्यांचे स्वच्छता कर्मचारी असतील, यांनी नेहमी आपल्याला वेळोवेळी मदत केली. त्यानंतरनं जेवणाची सोय ही यथोचित कोणाला काही जेवायला लागलं, काही त्यांची द्यायची इच्छा असेल ते येऊन इथं आपल्या हाताने सढळ मदत करून जातात. सिंहगड रोडवर इथून मागं पहिल्यांदा एवढे वारकरी संप्रदाय येत नव्हता, परंतु आता लोक लोकसंख्या वाढल्यामुळं, शहरीकरण झाल्यामुळं वारकरी आता पुण्यापासून लांब सिंहगड रोडवर येतात व आम्ही सिंहगड रोडवर त्यांचे यथोच्च स्वागत करतो.
माऊलीच्या पुढं आम्हाला असं वाटायला लागलं की आम्ही सर्व काही विसरून आता आम्हाला इथून आमचे अन्नदाते जे आहेत, अन्नदाते एवढे प्रेमाचे आणि भावनिक भेटलेत आम्हाला, आता यापुढं आम्हाला कशाची कमतरता भासणार नाही असं मला वाटायला लागलेलं आहे.
आलेल्या वारकऱ्यांचे स्वागत व इथून पुढे ही वारकऱ्यांची सेवा अशी चालू राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना.
बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी, झालो मी परदेशी तुझ विन, तुझ विन सखा मज नाही कोणी, वाटतो चरणी.